महाराष्ट्रातील राजकीय घडामोडी सध्या वेगवान आणि महत्त्वपूर्ण आहेत. नोव्हेंबर 2024मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुती आघाडीने 80% जागांवर विजय मिळवला, ज्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार अधिक बळकट झाली आहे. या निवडणुकीपूर्वी फेब्रुवारी 2024मध्ये maharashtra सरकारने मराठा समाजासाठी शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण देणारा विधेयक एकमताने मंजूर केला होता. या निर्णयामुळे मराठा समाजाच्या मागण्यांना प्रतिसाद मिळाला आणि राजकीय सामाजिक समतोल राखण्याचा प्रयत्न झाला. शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अलीकडील विधानसभा निवडणुकीत मोठा धक्का बसला. त्यांच्या पक्षातील काही प्रमुख नेत्यांनी भाजप शिवसेना सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे पक्षाच्या एकात्मतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शिवसेना पक्षातही अंतर्गत मतभेद आणि फूट पडल्याचे दिसून आले आहेत. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली दोन गटांमध्ये संघर्ष वाढला आहे, ज्यामुळे पक्षांच्या भविष्यासंदर्भात अनिश्चितता निर्माण झाली आहे. या सर्व घडामोडींमुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापलेले आहे आणि आगामी काळात या घडामोडींचा राज्याच्या राजकारणावर मोठा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. ताज्या घडामोडींबद्दल अधिक माहितीसाठी बघत रहा AIN news.